नमोस्तुते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ॐ श्री परमात्मने नमः. आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग म्हणून आपण प्रातस्मरण म्हणत असतो आणि या प्रातस्मरणामध्ये एक श्लोक आवर्जून म्हटला जातो. मागच्या व्हिडिओमध्ये या श्लोकाविषयी आपण समजून घ्यायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये पंचकन्या स्मरेत नित्यम असं त्या श्लोकामध्ये म्हणतो. कोणकोणते आहेत बरं या पंचकन्या? अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा या पाच कन्या. मग यांचं स्मरण नित्य का करायचं? कारण ह्या पतिव्रता आहेत. पतिव्रता, व्रत शब्द आपल्या ओळखीचा आहे आणि पतिव्रता याचा अर्थ जे ध्येय निश्चित केलेलं आहे त्या ध्येयाशी एकचित्त असणाऱ्या, जो स्वीकार केलेला आहे, अंगीकार केलेला आहे त्या निश्चयाशी दृढ असणाऱ्या. त्यापैकी अहल्या, सीता आणि द्रौपदी या तिघींविषयी मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं. आता समजून घ्यायचं आहे तारा आणि मंदोदरी यांच्याविषयी. यांना पण का पतिव्रता म्हणायचं, यांचं पण स्मरण का नित्य करायचं, तेही जाणून घ्यायलाच हवं. ही तारा जी आहे ना, ती आपल्याला रामायणात वालीची पत्नी वगैरे ती तारा ही नव्हे. सुग्रीवान पळवून नेलेली वालीनी, त्या तारेचा तारा त्या नावाचा संदर्भ याच्याशी नाही.
मग ही तारा पतिव्रता म्हणून कोण आहे? नभांगण, तारांगण हे शब्द आपल्या ओळखीचे आहेत. आकाशामध्ये 27 नक्षत्र आहेत आणि या नक्षत्रांना तारे असं म्हटलं जातं. मग ह्या सगळ्या ताऱ्यांची जी अधिष्ठात्री देवता आहे, या 27 नक्षत्रांना आपापलं कार्य करण्यासाठी प्रेरणास्रोत बनून जी कार्यरत राहते, आपलं दायित्व निभावते, त्या अधिष्ठात्री देवतेला तारा असं म्हटलं जातं. आणि अर्थातच अधिष्ठात्री देवता असल्यामुळे स्वाभाविकच तिलाही कालचक्रानुसार गती आहे. आणि म्हणून ह्या ताराची कथा समजून घेऊया. ही तारा यौवनात आली त्यावेळी अधिष्ठात्री आहे 27 नक्षत्रांची, त्यामुळे ती 27 नक्षत्रांमध्ये सदैव भ्रमण करणारी, तो तिचा धर्म आहे. हे मुद्दाम लक्षात ठेवायचं. हां, यौवनात आल्यावरती जसं 27 नक्षत्र आहेत तसे 9 ग्रह पण आहेत. कदाचित आपल्यापैकी अनेकांनी ह्या नवग्रहाचं स्तोत्र जे व्यासमुनींनी रचलेलं आहे तेही रोज पठणात ठेवलेलं असेलच. त्यापैकी सर्वात ज्येष्ठ ग्रह त्याला बृहस्पती किंवा गुरु या नावाने आपण ओळखतो. ह्या बृहस्पतीला ह्या तारेविषयी, म्हणजे तारा जी अधिष्ठात्री देवता आहे नक्षत्रांची, तिच्याविषयी आकर्षण उत्पन्न झालं. आणि या बृहस्पतींनी, की जे ज्येष्ठ आहेत, वयातलं अंतर बरंच आहे, अशा बृहस्पतींनी ताराशी विवाह केला. कलियुगात घडणाऱ्या घटना येत आहेत ना डोळ्यासमोर, हे काही आजचं नाही आहे. तरीही तारा पतिव्रता कशी, तेच तर वेगळेपण आहे. ताराचा विवाह झाला बृहस्पतीशी, जो वयाने ज्येष्ठ, तारा भर यौवनामध्ये, म्हणजे हा विवाह हा धर्म विरुद्ध काम आहे. ही कामना, ही वासना धर्माच्या विरुद्ध आहे आणि तरीही हा विवाह संपन्न झालाय. त्यामुळे ताराच्या मनात कधीही बृहस्पतींविषयी पतिभाव उत्पन्न झालेलाच नाहीये. आणि तो भाव जागृत व्हावा हे दायित्व बृहस्पतींनी देखील निभावलेलं नाही.
मग ताराच्या मनामध्ये काय नेमकं काहूर होतं? जशी तारा 27 नक्षत्रांची अधिष्ठात्री देवता आहे, तसं ह्या 27 नक्षत्रांच्या तारामंडलातून अखंड भ्रमण करणारा आपल्याला माहितीच असणारे कोण आहे? अर्थात चंद्र. त्यामुळे साहजिक आहे चंद्र आणि तारा यांचं सख्य असणारच ना. समसमा संयोग जर कोणाचा व्हायचा असेल तर तो तारा आणि चंद्राचा व्हायला हवा. चंद्र ही पण देवताच, 27 नक्षत्रातून भ्रमण करणारी, आणि तारा ही या 27 नक्षत्रांची अधिष्ठात्री देवता. त्यामुळे जे नैसर्गिकरित्या धर्म म्हणून घडून यायला हवं होतं ते मात्र घडू शकलं नव्हतं. पण ताराच्या मनामध्ये, चित्तामध्ये अखंड जर पतीचं स्थान म्हणून कोणाचं असेल तर ते स्वाभाविकपणे चंद्राचं होतं आणि ते धर्माला अनुसरून पण होतंच ना. अखेर घडलं काय? ताराच्या मनामध्ये कायमच पती म्हणून चंद्रालाच स्थान मिळालेलं आहे आणि बृहस्पतीला ते स्थान कधीच मिळू शकलेलं नाही. त्यामुळे बृहस्पती आणि तारा यांचं नातं लौकिक अर्थाने पतीपत्नीचं स्थापित झालेलंही असेल, पण कालांतराने बृहस्पतीच्याही हे लक्षात आलं आणि तारा आणि चंद्र यांचंच मिलन होणं हे धर्माला अनुसरून आहे हे जाणवल्यावरती स्वाभाविकपणे बदल घडणारच. अशी ही तारा, अशी ही तिची कथा पतिव्रता म्हणून स्थापित झालेली आहे. कदाचित आज हे ऐकताना आपल्याला खरं खोटं काय माहिती, खरं असेल की नसेल, असं कुठे असतं का वगैरे असं शंका मनात येऊ शकते, वाटू शकतं. पण विज्ञानाने, खगोलशास्त्राच्या अभ्यासकांनी हे तर निश्चित केलेलं आहे की तारांगण असा शब्द आजही वापरला जातो. म्हणजे या ताऱ्यांना कार्यरत ठेवणारी कोणीतरी देवता असणार आहे. त्या देवतेचं नाव स्वाभाविक तारा आहे आणि या तारांमधून भ्रमण करणारा, नक्षत्रांमधून भ्रमण करणारा ही कोणीतरी आहेच. आज विज्ञानाने ते सिद्ध केलंय की ते स्थान चंद्राचं आहे. मग चंद्र आणि तारा यांचा हा संबंध का बरं मान्य नाही करायचं? अशी ही तारा अखंड पतिव्रता म्हणून पंचकन्यांमध्ये ह्या तारा हिचंही नाव आवर्जून समाविष्ट केलेलं आहे. पुढचं नाव मंदोदरीचं आहे. आपल्याला माहीत असलेली मंदोदरी रावणाची पत्नी.
आता थोडासा आणखी एक गमतीदार इतिहास या मंदोदरीशी संबंधित जाणून घेऊया. कल्पांतरी आपण अनेक वेळा वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये गीतेचा संदर्भ घेतलेला आहे आणि गीतेमध्ये हा उल्लेख केलेला आहे की कर्मानुसार व्यक्तीला गती प्राप्त होते, म्हणजे बहुनाय जन्मना म्हणते असं गीतेमध्ये म्हटलंय भगवंतांनी. अगदी तसंच ह्या मंदोदरीचा कल्पांतरी जो जन्म होता त्याच्यामध्ये ती पती आणि तिला तीन पत्नी इतिहास आहे. हां, त्या तीन पत्नींपैकी एक पत्नी चंचल वृत्तीची, दुसरी पत्नी दुष्ट स्वभावाची आणि तिसरी पत्नी मात्र समंजस जाणती. तिघींचाही पती मंदोदरी. कल्पानंतर जेव्हा चित्र पालटलं त्यावेळेला कर्मफलानुसार ह्या तिन्ही पत्नी ज्यांनी आधी मंदोदरी पती असताना जाच सहन केलेला म्हणा किंवा तिघींचीही अतृप्त कामना तशीच राहिल्यामुळे असेल, नंतरच्या जन्मामध्ये मंदोदरी पत्नी बनली आणि ह्या तिन्ही पत्नी ह्या पतीच्या भूमिकेत आल्या. काय सुंदर, काय म्हणाल तुम्ही याला? काय ड्रॅमॅटिक चेंज आहे ना? काय घडलं? मंदोदरी पत्नी बनली आणि पती स्वरूपामध्ये कोण कोण आले? एक चंचल स्वभावाचा पती ज्याला रामायणात वाली म्हटलं जातं, दुसरा दुष्ट स्वभावाचा ज्याला रावण म्हटलं जातं आणि तिसरा समंजस जाणकार तो विभीषण. तीन पत्नी अशा तीन रूपांमध्ये कल्प क्षयानंतर पुढच्या कल्पामध्ये सामोऱ्या आल्या आहेत. वालीची पत्नी मंदोदरी बनली, अंगदाचा जन्म झाला. वालीचा वध रामाकडून घडला आपल्याला माहिती आहे. आणि हेही विधी विज्ञान आहे, शास्त्र आहे की पत्नी क्षणाची आणि माता अनंतकाळची. एकदा पुत्रवती बनली की पत्नीची भूमिका बदलते, तिचे जीवकण देखील बदलतात.
मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण दर 12 वर्षांनी शरीरातल्या पेशींची रचना बदलते, नवीनतम पेशी येतात, हे सगळं समजून घेतलेलं आहे. त्यामुळे हे अतर्क्य अशक्य वाटायचं कारणच नाहीये. तेव्हा अंगदाचा जन्म झाल्यानंतर मंदोदरी, जी आता पत्नी बनलेली आहे, जीवकणांमध्ये आमूलाग्र बदल झाला, वालीचा वध झाला. आता ही मंदोदरी पत्नी बनली रावणाची. मेघनाथचा जन्म झालेला आहे. आता पुन्हा जीवकणांमध्ये बदल झालेला आहे. रावण वध झाल्यानंतर जेव्हा बिभीषणाला राज्य प्राप्त झालं त्यावेळी हीच मंदोदरी आता बिभीषणाची पट्टराणी बनलेली आहे. म्हणजे आज जे विज्ञान मान्य करतं, पुत्रजन्मानंतर जीवकणांमध्ये आमूलाग्र बदल होतो, तसाच बदल या घटनेमध्ये घडलेला आहे. प्रत्येक वेळी मंदोदरी ही पूर्णतया पतिव्रता आहे. त्यामुळे तिन्ही ठिकाणी मंदोदरीच जरी असली तरीही ती पतिव्रता म्हणूनच मान्यता पावली आहे. अशा ह्या पंचकन्या, अशा त्यांच्या या कथा. अहल्येची कथा वेगळी, द्रौपदीची कथा वेगळी, सीतेची कथा वेगळी, तारा वेगळी कथा आणि मंदोदरीची ही कथा. पण ह्या पाचही कन्या आपापल्या विशेषत्वामुळे आजही पतिव्रता म्हणून स्मरणीय आहेत. नुसत्या स्मरणीय नाही, प्रातस्मरणीय आहेत. दिवस उजाडला की यांचं स्मरण केलं तर अखंड ध्येयनिष्ठ, अखंड एकचित्त, अखंड एकव्रती कसं राहायचं त्याचा उलगडा या कथांच्या माध्यमातून आपल्याला होऊ शकतो. संयमित जीवन काय असतं, कशा प्रकारे व्यतीत करायचं याचाही उलगडा होऊ शकतो. आवडला असेल व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करालच आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हां. आणि बेल आयकॉन क्लिक केलं की नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये असाच एक आगळं वेगळं रहस्य आणि तरीही विज्ञानयुक्त समजून घेऊया. नमस्कार.